नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या या चॅनलमधून तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते आणि हे भजन कसे लक्षात ठेवायचं यातील बारकावे तुम्हाला सांगत असते. मैत्रिणींनो, भजन म्हणायला अगदी पेटी तबला पाहिजे असं काही नसतं बरं का. फक्त टाळाचा ठेका मात्र अवश्य हवा, टाळाचा ठेका असावा आणि अगदी आपण गायिका असलं पाहिजे असंही काही नाही. फक्त आपल्याला बिनधास्तपणे भजन म्हणता आलं पाहिजे, त्यासाठी भजन पाठ असावं असा माझा अट्टाहास असतो. कुठलंही भजन मला नवीन मिळालं मी ते खरोखर पाठ करूनच सोडते. मला अभ्यास म्हणा किंवा आवड म्हणा अशी मुळातच आवड आहे. एखादं नवीन भजन मिळाले की मी ते पूर्ण पाठ करते. तर भजन पाठ केलं म्हणजे आपण बिनधास्त म्हणू शकतो, हो की नाही. आणि कुणीही भजन म्हणा म्हटलं की मी कधी आडमेळे घेत नाही, लगेच भजन म्हणते. तर असं आपण कधीही भजन आपल्याला म्हणता आलं पाहिजे, असं हे भजन अतिशय, आणि त्याला भक्तिभाव असला की समोरच्यालाही ऐकायला गोड वाटतं, हो की नाही. आज मी तुम्हाला एक देवीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. देवीचा गोंधळही म्हणतात त्याला आणि देवीचं गाणंही म्हणतो आम्ही त्याला, बरं का. ऐकूया. आई भवानी तुझ्या कृपेने तारिसी भक्ताला. बोल भवानी की जय. आई भवानी तुझ्या कृपेने तारिसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारिसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये. उद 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 उद, एवढं उद उद सात वेळेस म्हणायचं बरं का. हे झालं ध्रुवपद. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधून चाळ, गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधून चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ, दगदग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता, आई कृपा करी आम्हावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी आम्हावरी जागवितो रात सारी, अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये. उद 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 उद. एक कडवं झालं तर दुसरं कडवं. चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा. चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा. हात जोडुनी करणा भाकितो उद्धार कर गावाचा. हात जोडुनी करणा भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दालुनी धर्म हा आई तूच रक्षिला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकटवारी धावत ये लवकरी. आज आम्हावरी संकटवारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये. उद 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 उद. अंबाबाईचा उदो उदो. मैत्रिणीनो, फक्त दोन कडव्याचे हे भजन आहे, अतिशय सुंदर भजन आहे. तर <clears throat> नवरात्रामध्ये माझी मैत्रीण सुधा ही खूप सुंदर ह्याच्यावर गोंधळ साजरा करते बरं का. मध्ये मध्ये ग देवीची दोन तीन गाणी गावीच लागतात. आम्ही गाणं म्हणूनही हे म्हणतो आणि गोंधळसुद्धा गोंधळासुद्धा हे भजन म्हणतो आम्ही. तर तिला तर इतकी गरगर गरगर फिरत असते ती बरं का म्हणताना, उद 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 म्हणताना खूपच तिला प्रॅक्टिस झालेली आहे आणि खूप सुंदर ॲक्शन करते ती त्याच्यावर. तर असं हे भजन अतिशय सुंदर भजन आहे. फक्त दोन कडवे आहेत आणि पहिलं कडवं काय आहे? आई भवानी तुझ्या कृपेने तारिसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आज कृपा करी आम्हावरी जागवितो रात सारी. आज कृपा करी आम्हावरी जागवितो रात सारी. अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग भवानी गोंधळाला ये. उद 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 उद. पहिलं कडवं. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधून चाळ. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधून चाळ. हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ. हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ. दगदग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आज आम्हावरी कृपा करी जागवितो रात सारी. आज आम्हावरी कृपा करी जागवितो रात सारी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये. उद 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 उद. चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा. चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा. हात जोडुनी करुणा भाकितो उद्धार कर गावाचा. हात जोडुनी करुणा भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दालुनी धर्म हा आई तूच रक्षिला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये. उद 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 उद. अंबाबाईचा उदो उदो. मैत्रिणीनो, असे सुंदर भजन फक्त दोन कडवे आणि लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. फक्त चाल मात्र थोडीशी उंच आहे आणि खालीवर चाल आहे. आणि पहिल्या दोन दोन तीन ओळी ज्या आहेत त्या डबल डबल म्हणायच्या, दुसऱ्या दोन ओळी आहेत त्या एकदाच म्हणायच्या. तुम्ही आता माझे दोनदा मी म्हणून दाखवले, तुम्ही ऐकलं असेलच. तर असे सुंदर भजन मी लिहून पूर्ण त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तुम्ही एक दोन वेळेस ऐका आणि माझं जर हे भजन तुम्हाला आवडलं तर या भजनाला तुम्ही लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.